नमस्कार. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी सरकारने सर्वात मोठी घोषणा सध्या आज संध्याकाळी केलेली आहे. पत्रकार परिषदेदरम्यान महाराष्ट्र सरकारने सर्वात मोठा निर्णय घेत लाडक्या बहिणींना आता खुशखबर दिलेली आहे. 1500 रुपयाचा हप्ता डिसेंबरचा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती परवापासूनच यायला सुरुवात झाली, तर काही महिलांच्या खात्यावरती अजून देखील पैसे आलेले नाहीत अशी तक्रार काही महिला करू लागल्या असतानाच उद्यापर्यंत सगळ्यांच्या खात्यावरती पैसे येतील असं देखील सध्या महाराष्ट्र सरकारने जाहीर केले आहे. याच पार्श्वभूमीवरती मकर संक्रांतीच्या वेळेस लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाच्या घोषणा सध्या या सरकारकडून केल्या गेलेल्या आहेत. मकर संक्रांत येत्या 14 जानेवारी रोजी महाराष्ट्रात वेगवेगळ्या स्वरूपात साजरी केली जात असते. याचवेळी लाडक्या बहिणींना सरकार आता मोठे गिफ्ट देण्याच्या तयारीमध्ये असल्याची सरकारच्या सूत्रांनी माहिती दिली आहे. आदिती तटकरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता मोठे निर्णय घेण्यास सुरुवात केली आहे. लाडक्या बहिणींसाठी जवळजवळ 350 कोटींचा निधी उभारून आता येत्या जानेवारी महिन्यापासून लाडक्या बहिणींसाठी वेगवेगळ्या योजना पुन्हा अंमलात आणण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी म्हटलंय. यामुळे लाडक्या बहिणींसाठी येणारा महिना आनंदाचा असेल असेही खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 9,000 पर्यंत रुपये आलेले आहेत. काही बहिणींच्या खात्यावरती अजून 3,000 रुपये येणे बाकी आहे. ज्यांनी ज्यांनी उशिरा फॉर्म भरला आहे त्यांच्या खात्यावरती अजून पाठीमागचे पैसे आले नाहीत अशी देखील तक्रार काही महिलांनी केलेली आहे. या पार्श्वभूमीवरती आज आदिती तटकरे यांनी जाहीर केले की त्या महिलांच्या खात्यावर देखील पुढील 8 दिवसामध्ये सगळे पैसे येऊन जातील. दुसरी एक महत्त्वाची बातमी या सरकारने जाहीर केली आहे की आता लाडक्या बहिणींचे फॉर्म भरण्यासाठी अजून एक महिना दिला जाणार आहे. 1 जानेवारीपासून ही मुदत दिली जाणार असल्याचं सध्या त्यांनी जाहीर केलं आहे. त्यामुळे ज्यांचे अजून फॉर्म बाकी आहेत त्यांच्यासाठी देखील महत्त्वाची बातमी, 1 जानेवारीपासून नवीन फॉर्म त्यांना भरण्यासाठी मुदत वाढवून दिली जाणार असल्याची माहिती सध्या सरकारकडून दिली जात आहे. परंतु ती तारीख कितीपर्यंत असेल हे देखील त्यांनी सांगितलेलं नाही. परंतु येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाला सरकारने निवडणुका जाहीर होण्याच्या अगोदर 2100 रुपयांचा हप्ता जाहीर केला होता. तो हप्ता आता 14 जानेवारीपासून महिलांच्या खात्यावरती देण्याचा सरकारने मोठा निर्णय घेतला असल्याची माहिती मिळाली आहे.